शहरात कायदा व सुव्यवस्था वाढवण्याच्या दृष्टीनं स्मार्ट सिटी आणि शहर पोलिसांकडून महत्त्वाचं पाळत ठेवण्यासाठी सूचना देण्यासाठी नऊ कस्टमाइज्ड क्वॉडकॉप्टर ड्रोन घेण्यात आले. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून घेण्यात आलेल्या या सर्व ड्रोन पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर यांना स्मार्ट सिटीतर्फे गुरुवारी हस्तांतरित करण्यात आले. मनपा आयुक्त तथा प्रशासक व स्मार्ट सिटी सीईओ जी श्रीकांत यांच्या पुढाकारानं जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून हे अत्याधुनिक ड्रोन शहर पोलिसांच्या समन्वयाने व त्यांच्या गरजेनुसार तयार करण्यात आलं. गुरुवारी स्मार्ट सिटी कार्यालयात येथे हे स्मार्ट सिटीचे सिटीने पोलिसांना हस्तांतरण केले. यावेळी छत्रपती संभाजीनगर मनपा आयुक्त प्रशासक जी श्रीकांत, पोलीस आयुक्त संदीप पाटील, पोलीस उपायुक्त झोन एक नितीन बगाटे, पोलीस उपायुक्त झोन टू नवनीत कानवत सह मुख्य पोलीस निरीक्षक आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्ह्याचे पालकमंत्री आणि नवनीत नवीनच निवडून आलेले खासदार संदीपान भुमरे यांचे आभार मानले आणि म्हणाले की ड्रोन शहराच्या सुरक्षेसाठी महत्त्वाचे तिसरा डोळा ठरणार आहे. पोलीस आयुक्त म्हणाले की शहर पोलिसांकडे मनुष्यबळ कमी असताना तंत्रज्ञान ती कमी भरून काढायला सहाय्य करू शकते. या ड्रोनमुळे गुन्हेगारीला वाचा बसेल. पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव व स्मार्ट सिटीचे फैज अली यांनी या ड्रोनचे अशा प्रकारे सांगितले. या क्वाडकॉप्टर ड्रोन आठ मेगापिक्सलचे असून यांना तीस एक्स ऑप्टिकल झूम आहे. सोबत यामध्ये दोन स्पीकर बसवण्यात आले, ज्याद्वारे महत्त्वाच्या सूचना देखील करता येणार आहे. Bureau report, A I news, Sambhajinagar.